मित्रांनो, गुरूचरित्र वाचतांना हे नियम पाळा, नाहीतर केलेले सर्व व्यर्थ होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला जर गुरूचरित्र करायची इच्छा असेल किंवा तुम्ही गुरूचरित्र केले असेल तर काही नियम आहेत. ते नियमांचे पालन केले तरच गुरुचरित्राचे लाभ आपल्याला होत असतात. नाहीतर मग कोणतीही सेवा करा किंवा गुरूचरित्र करा, त्याचा काहीही लाभ तुम्हाला होणार नाही. उलट त्याच्या समस्या अडचणी तुमच्या आयुष्यात वाढत जातील. मित्रांनो, गुरूचरित्र parayan हे असे parayan आहे ज्याचे खूप कठीण नियम असतात आणि त्या नियमांचे पालन झाले तरच आपल्याला त्या गुरुचरित्राचे, त्या पारायणाचे लाभ संपूर्ण प्रमाणात शंभर टक्के फलप्राप्ती होत असते. मित्रांनो, बाकी नियम तर तुम्हाला माहीत आहे की एक भाजी एक चपाती असं खायचं असतं. म्हणजे एक चपाती अर्थातच की जर बाजरीची भाकर, मकाची भाकर किंवा पोळी आपण निवडली तर मग त्यापैकी एकच कोणतं तरी कडधान्य किंवा एकच कोणतीतरी भाजी सातही दिवस खायची असते. खाली झोपायचं असतं चटई टाकून वगैरे वगैरे, हे तुम्हाला सगळे नियम माहिती आहे. पण ते इतर नियम आहेत ते कदाचित तुम्हाला माहीत नसतील, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी, खास करून तुमच्यासाठी ज्यांना गुरूचरित्र करायचं आहे, ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. काही छोटे मोठे नियम असतात ते सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर गुरूचरित्र parayan करायचे असेल आणि तुम्ही जर करणार असाल तर रोज सकाळी पहाटे उठून गुरूचरित्र वाचायचे असते, हे तुम्हाला माहीत आहे. परंतु संध्याकाळी सुद्धा देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली वाचायची आहे, ज्यामध्ये विष्णू देवाचे एक हजार नावं दिलेले आहेत, त्याची छोटीशी पोथी मिळते, तेच वाचायचं असतं. हा सुद्धा एक नियम आहे. विष्णू सहस्त्रनामावली रोज संध्याकाळी सातही दिवस वाचायची. सकाळी parayan करायचं पहाटे आणि संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली वाचायची आहे. दुसरा नियम तो म्हणजे तुम्ही जर दोन्ही वेळेस जेवण करणार असाल किंवा एक वेळेस जेवण एक वेळेस उपवास असेल तर तुम्ही ज्याही वेळेस जेवण करणार असाल त्यावेळेस सगळ्यात आधी जोही तुम्ही भोजन तुम्ही जेही ग्रहण करणार असाल त्याच्या नैवेद्य आधी गुरूचरित्र पारायणाच्या समोर दाखवायचा. पारायणाच्या समोर तो नैवेद्य दाखवायचा आणि तोच नैवेद्य तुम्ही खायचा आहे. नंतरचा नियम, कोणाच्याही घरचे काहीच खायचे प्यायचे नाही, यासाठी सातही दिवस कुठेच तुम्ही जायचं नाही. त्यानंतर रोज तुम्ही सात्विकता ब्रह्मचर्याचे पालन करायला पाहिजे. रोज गुरुदेव दत्ताचा एक माळ जप आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप हा सकाळ संध्याकाळ झालाच पाहिजे. सकाळचा जप parayan वाचून झाल्यानंतर लगेच करा आणि संध्याकाळचा जप विष्णू सहस्त्रनामावली वाचून झाल्यानंतर करा. श्री स्वामी समर्थाचा जप आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर चांगले विचार करा, चांगले कर्म करा. काही अडचण, काही सुतक आलं तर parayan मध्येच थांबवायचं नाही, दुसऱ्यांकडून करून घ्यायचं. जर तुम्हाला अडचण असेल काही महिलांसाठी तर त्यांनी दुसऱ्या महिलांकडून, घरातल्या महिलांकडून करून घ्यायचं आणि सुतक असेल तर मग आपल्या नात्यातलं कोणीतरी किंवा जवळपासचे जे तुमच्या कुळातले नाही, कारण पूर्ण कुळाला सुतक लागतं, तर आजूबाजूचे तुमचे मित्रमंडळी त्यांच्याकडून हे parayan पूर्ण करून घ्यायचं, परंतु parayan मध्येच सोडायचं नाही. हे काही नियम होते जे बऱ्याचशा लोकांना माहीत नसतात. तुम्हाला माहीत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण माहीत नसेल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी असू शकतो. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.